नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. मी कॅमेरा पकडलाय त्यामुळे मी तुम्हाला नंतरच्या फ्रेममध्ये दिसेन. एक छोटासा ब्लॉग तुमच्याशी शेअर करतोय. भोपळे तुम्हाला माहिती आहे आपल्या वेलाला भरपूर लागलेले आहेत. हा एक मोठा आजच आम्ही काढलाय आणि तो छोटा आधी तुम्हाला दाखवला होता, बिल्वानी आणि बिल्लूच्या बाबांनी काढलेला भोपळा. आणि तुम्ही किती सजेशन्स दिले होते की त्याच्या घाऱ्या कर, सूप कर आणि काय काय बरेच पदार्थ तुम्ही सुचवले होते की काय काय करता येऊ शकतं भोपळ्याचं. तर घाऱ्या करायचा खरं तर विचार होता, पण मी आणि बिल्व दोघे पण जरा सर्दी खोकला झालाय दोघांना सुद्धा, त्यामुळे मी घाऱ्या करायचा प्लॅन पुढे ढकलला, कारण तळायला लागणार त्या म्हणून. आणि आत्ता गरजेचं आहे ते गरमागरम सूप, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा पहिल्या भोपळ्याचं आपण सूप करूयात, मस्तपैकी हेल्दी असं सूप. आणि ही रेसिपी माझी नाही आहे, सरिताज किचन ताई ज्या आहेत, सरिता ताई, तर त्यांची रेसिपी आहे आणि ती मी बघितलेली आहे, ती बघून सूप करणार आहे. बिल्व जस्ट शाळेतून आलाय त्यामुळं त्याचा दंगा सुरू आहे. खूप जणांनी असं पण विचारलेलं की हा भोपळा कसा असतो आतून कापल्यावर इथला भोपळा, तर आपल्याकडे जसा भोपळा दिसतो तसाच दिसतो. हो काय बिल्व? हो, आपण भोपळ्याचं सूप करूया आणि मग खेळूया. ओके, आता या पुढच्या वर्षीसाठी ठेवल्या पाहिजेत ना अवी.
हा, पण तू म्हटली ना की पेरेनियल म्हणजे पुन्हा येतं ते आपोआप.
हा, ते मला ज्योतीने सांगितलेलं की थोडंसं खोड ठेवायचं आणि मग काढून टाकायचं, मग पुढच्या वर्षी परत त्याला फुटेल म्हणून.
अर्धा तासाच ठेवूया.
हो, आपल्याला हे एक बस होईल सूपसाठी.
ओके. हे पण साफ करून
काय फार सूप नाहीये. हा, मोठे 2 बाउल झाले तरी बस झालं. आणि बाकीच्या जो राहिलाय ना त्याचा मग मी घाऱ्या करेन, पुन्हा हे करेन, काय पराठे करेन, भरपूर काय काय करता येईल.
हा.
रायता करतात याचा, भरीत करतात भोपळ्याचं, खूप पदार्थ करता येतात. सांबरमध्ये घालायचं मला हा भोपळा. हे आत्ताच अवीने याचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेत भोपळ्याचे, पण भोपळ्याचा रंग म्हणावा तसा काही डार्क नाहीये. आणि हे चॉपिंग करून घेतलं, यात काय आलं लसूण सिंपल सिंपल आपले इन्ग्रेडियंट आहेत सूपसाठी जनरली असतात ते. हे सगळं एकत्र भाजायचंय, पाणी घालून शिजवायचंय आणि मिक्सरला बारीक करायचं आणि जी प्युरी तयार होईल त्याच्यात मीठ मिरपूड घालून परत एक उकळी आणायची. एवढी सिंपल या सूपची रेसिपी आहे. आणि ती तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं ते सरिताताईंनी दाखवलेली आहेच आहे. तर मी बटर आधी घालते, त्याच्यामध्ये कांदा टाकते. स्टीलची कढई आहे त्यामुळं पटापट करायला लागेल जरा. तुम्ही माझ्या भांड्यांविषयी पण बऱ्याचदा विचारत असता, तर हे कालच कढई आणलेली आहे आम्ही नवीन. आता थोडासा विचार करते की नॉनस्टिक वरून स्टीलवर शिफ्ट व्हावं. नॉनस्टिकच्या दोन पॅन होते माझे, जुने होते ते बरेच, आणि आता थोडे खराब व्हायला लागलेत. तर आता इथून पुढं असं वाटतंय की स्टीलचीच भांडी वापरावी कंपल्सरी नॉनस्टिक वापरण्यापेक्षा. ते फार पण नाही परतायचं आहे, हे थोडंसंच गरम करायचं आहे.
छोटासा ब्लॉग आहे आणि खूपच इन्फॉर्मल असा आजचा हा ब्लॉग असणार आहे. फक्त मला शेअर करायचं होतं की आपल्या पहिल्यापासून मी तुम्हाला बी पेरण्यापासून दाखवलं होतं की आपण भोपळ्याचा वेल लावला, त्याला एवढे छान भोपळे आले आणि तो भोपळा पोटात जाईपर्यंत एक अपडेट पूर्ण द्यायची, त्याच्यासाठीच हा फक्त व्लॉग आहे, विशेष काही नाहीये. इकडे आपण सूप करतोय तोपर्यंत बिल्लू आणि बाबा बर्ड हाऊस करतायत. एक छान क्राफ्ट किट आणलंय त्याच्यासाठी. अविताचं चित्र दाखव रे ह्याच्यावरचं. हा, हे असं रिसायकलेबल बर्ड हाऊस आहे. हे आता बिल्लू तयार करतोय बर्डसाठी, पण बर्ड नाही येणार आहेत त्याच्या घरात. कोण येणार आहे राहायला? हो, बेर्स येणार आहेत. त्याच्यासाठी हे बेअर हाऊस आहे, हो की नाही?
हो.
आणि हे बेर्स आणून ठेवले तेवढे. दाखव की तुझे बेर्स कलरफुल.
छान आहेत माझे बेर्स.
हो, छानच आहेत बाळाचे बेर्स. चला, आपला कांदा जळायला नको. ते परतत आलंय बऱ्यापैकी. याच्यामध्ये भोपळा टाकूया.
Are we gonna put the
आता पाणी घालून हे शिजवते, बारीक करते आणि ही मधली प्रोसेस काही मी तुम्हाला दाखवत नाही, कारण ते काय दाखवण्यात अर्थ नाही.
What's this behind it?
याला उकळी येईपर्यंत इकडं यांचं घर तयार झालं पण, आणि ते किती छान झालंय, दाखवा दाखवा.
छान आहे.
वाव, खूपच सुंदर.
आता मी
थांब, अजून अजून बसवायचं थोडं.
त्याला हँगिंग पण असेल ना अभि?
हो, आहे ना.
But I'm not gonna be using that hangy. I'm gonna be using a candy hanging.
Candy hanging?
Yes.
Candy hanging कसलं आता?
Maybe it might work.
बरं, तू थांबून बोल ना. तू किती चालत चालत बोलत असतो सतत.
Mommy,
एका जागी थांबून बोल ना.
Almost about to be finished and I'm not gonna use this handy.
यात आता मी बारीक करण्यासाठी सगळे हे शिजलेल्या गोष्टी काढून घेतल्यात आणि बिल्लू आलाय बर्ड हाऊस दाखवायला.
हो, छान आहे माझं.
अरे, मला त्याचं डोर तरी दाखव. कुठून ठेवले? बिअर हाऊस, बिअर कुठे ठेवले?
इकडून ठेवलंय या डोरमध्ये.
मस्त आहे. आता हँग करा छानपैकी.
नको म्हणताय.
हे.
हा हँगर आहे का त्याचा?
हे असं अडकवायचं.
ओके, पण याला मेपल ट्रीला आपला हँग करून बघ ना, छान दिसेल ते.
चला, आता सूप पिऊया.
मस्त क्रीमी सूप रेडी आहे. आता सर्व करणार आणि पिऊयात आता छानपैकी गरम गरम सूप.
म्हटलं घरात बसून सूप पिण्यापेक्षा मस्तपैकी बाहेर थंड हवेत प्यायला मजा येईल संध्याकाळच्या वेळेत. भारी लागतंय, खरंच मस्त लागतंय. म्हणजे मी वरून क्रीम वगैरे काही टाकली नाहीये कारण नव्हतीच घरात, पण तरी सुद्धा ते क्रीमी लागतंय. अजून सुद्धा तुम्ही यात व्हेरिएशन्स पण करू शकता मला वाटतं, जिरे पावडर वगैरे, पण असं सुद्धा हे फक्त पेपर सॉल्ट टाकून सुद्धा खूप छान लागतंय. सरिता ताईंना thank you आहे. तुम्ही सुचवलेल्या रेसिपीज तर मी करून बघणार आहे, कारण तुम्हाला दाखवले की भोपळा अजून आहे, आपण कापलेला तो सुद्धा आहे, अजून एक मोठा भोपळा आहे. एक पहिला भोपळा जो होता तो आम्ही आमच्या शेजाऱ्यांना दिला, कॅफरेला दिला. त्यानंतर अजून एक भोपळा होता तो ज्योतीला, जिचा फूड ट्रक आहे, तिला दिला, कारण तिला भोपळ्याचं भरीत खूप आवडतं, तर ते तिला करून बघायचं होतं, त्यामुळे तिला दिला. आणि या भोपळ्याचं हे सूप झालं. आता सांबरमध्ये वगैरे बराच याचा वापर होणार आहे, पराठे वगैरे मगाशी म्हटलं तसं सगळं मी ट्राय करणार आहे, सगळे पदार्थ करून बघणार आहे. तर ही एक छोटीशी अपडेट होती तुमच्यासाठी की भोपळ्याचं पुढं काय केलं. तर छोटासा ब्लॉग होता, काही फार इन्फॉर्मेटिव्ह वगैरे नव्हता, तरी सुद्धा तो तुम्हाला आवडला असेल मला खात्री आहे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बिल्वचं काय चाललंय तिकडे ते सुद्धा दाखव.
अरे माझ्या अंगावर सगळं पाणी उडवलंयस तू बघ.
त्याचं सुरू आहे बबल करायचे.
हे कसले झाले रे?
एकदा बबल करा मस्तपैकी.
Okay.
असा बबलचा खेळ सुरू आहे बिल्लूचा.
पळत जाऊन पळत जाऊन कर ना, ते छान होतात ना.
It's gonna walk now. 3, 2, 1, go!
<laughs> मस्त मस्त छान.
Now I need to wash the bubble.